नमस्कार प्रेक्षकांनो, काव्या नंदनीला टोमणे मारत असते आणि काव्या नंदनीला म्हणते, आपल्याला हवं ते आपल्या हातातून हिसकावून घेऊन आपल्या हातामध्ये दुसरंच काहीतरी ठेवणं म्हणजेच ह्याला लग्न म्हणतात. आपल्या नशिबात जे नाही ते आपल्या नशिबात ठेवणं, असं ती त्यांना टोमणं मारत असते. आणि इकडे आपल्याला पाहायला मिळेल की मानिनी पार्थ आणि जीवा ह्या दोघांनाही मिठाई घेऊन जा, खूप उशीर होत आहे असं ती दोघांना सांगत असते. तर ह्यावरती जीवा मात्र चिडलेला आहे आणि जीवा सरळ म्हणतो की मी ह्याच्याबरोबर जाणार नाही. आता ह्याबरोबर जाणार नाही म्हणल्यास विक्रम जीवाला रा रागवतो आणि म्हणतो, ह्याच्याबरोबर जाणार नाही म्हणजे नेमकं म्हणायचं तरी काय तुला? तुझा तो सक्का भाऊ आहे, तुम्ही दोघे सख्खे भाऊ आहात आणि असं वैऱ्यासारखं वागणार आहात का एकमेकांशी, असं तो त्याला समजूत काढत असतो. तर इकडे शारदा नंदिनीला म्हणते, तुमच्या दोघीमध्ये काही खटकलेलं आहे का? काही असं झालं असेल तर मला सांग. तर इथे रम्या पार्थच्या मनामध्ये वेगळ्याच काही गोष्टी भरवत आहे. पार्थला म्हणते, बघ ना काव्या तुमचं दोघांचं नातं स्वीकारायला तयार नाही आणि एकीकडे ती नंदिनी आहे, तिने सगळं स्वीकारलेलं आहे. तर इकडे मानिनी विक्रमला म्हणते, मला खूप काळजी वाटते आपल्या मुलांची. इथे लगेच आपल्याला पाहायला मिळेल की काव्या हातामधला मोबाईल घेऊन बेडवरती आपटते आणि म्हणते, काय फालतूकपणा चाललेला आहे, मला लवकरच काहीतरी निर्णय घ्यावा लागणार आहे आणि लवकरच टोकाचं पाऊल उचलावं लागणार आहे, असं ती स्वतःलाच म्हणत असते. कसा वाट.